हा थांब थांब एक चालू करून दे.
हा.
तर आता सुरुवातीला या गारव्याची पूजा करताना आमच्या वहिनी चला.
झालं झालं.
आता आता मी कोणाला निमंत्रित करेन सांगा? आता मी प्रणोतीला निमंत्रित करते की तिने त्याची पूजा करायची आहे आणि ही गारव्याची जी गाठ आहे ती सोडायची आहे. आणि गाठ सोडताना आपण काय करतो, काय घेतो? टाळ्या वाजवतोच, पण काय घेतो?
नाव नाव नाव.
नाव घेतो.
प्रणोती.
प्रणोती मोठा काम दिलाय. बस. इकडे बस, इकडे बस.
आणि आता नाव हा, गाठ सोडल्यानंतर
तो
आकाशात चमकता चंद्र हेच माझ्या सौभाग्याचे
मग वाटत
पूर्ण खोल ना, पूर्ण
अलंकार खरे.
अरे वा,
ए, परत सांग,
ऐकू ऐकूला तुझी चुकी.
परत सांग, परत सांग.
पूर्ण खोल.
नाही नाही, खरं तर लग्न घरात अनेकदा नावं घ्यायची नसतात. तू परत ये, कारण कारण काय करते,
घ्यायची असतात हो. तू परत सांग, परत सांग, परत सांग.
तुझ्या नावाचा तुझ्या नावाचा बाकीच्यांना पण उपयोग होऊ शकतो.
आता हे पूर्ण खोलायचं, पूर्ण खोल.
हो का? घे घे परत.
बरं झालं.
घे नाव पण घे ना.
काय?
नाव घे, नाव घे.
आकाशात चमकता चंद्र सूर्य तारे, समीरराव हेच माझ्या सौभाग्याचे अलंकार खरे.
अरे वा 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 वा.
तर आता आपण पहिल्यांदा औक्षण करणार आहोत आजच्या उत्सव मूर्ती
नेहा.
ची सौका नेहा हिच. त्याच्यानंतर बाबूचे बाबा आणि माझी भेट
काढू.
कळलं.
रबर काढ. हो, धन्यवाद. वर.
आता ताईच आहे
ती आईची कर, आईची कर.
आईची ना, नेहाच्या नेहाच्या
कुणाच्या
ना
आईची.
नाही, खरं तर छकोलीचा मान खरं तर तुमच्या दोघ मोठं तुम्ही ना.
आज. हा.
हो.
हो.
आता आपले बाबा म्हणून केलं. आई नको, आई मग आई आज असं सगळ्यांसोबत असं असाच इव्हेंट साजरा करताना खूप छान वाटतंय. काय म्हणतो सर?
रबर लावलेला आहे.
किती साधा सोपा सरळ समारंभ आहे. असं काय आहे असलेलं का आपल्यात? नाही आहे तसं. हे माझं भाग्य आहे की मला तुम्हाला सगळ्यांना एकत्रितरित्या ओवाळायला मिळतं. त्याच्यात सीमा पण नाही तर आपण एरवी कधी भेटत पण नाही ग असं.
हो, सगळी सगळी कधीच नसतो एकत्र.
थांबा, एक एकाला एक देते, एकाला एक देते.
नाही तर मग आपण कायच नाही सगळे बसलो.
हे घ्या, हे घ्या.
धन्यवाद.
आता त्याच्यात काय जावं
काय मला असं वाटलं की तुम्ही सगळेजण पाचही जण एकत्र आहात, तुम्ही पण दोघे आहात म्हणून आपण करावं, नाहीतर हे असं कुठे बघितलेलं नाही सत्य, असं बघून केलेला नाही आहे कार्यक्रम.
होय. नाही काय नाही.
तुझी कल्पना.
कल्पना.
माझी कल्पना GARAWA असतो तो GARAWA आणतात, पण इथे आता कसे
हो, सगळी. हां हां, असं हे सगळ्यांना असं बसू नये. असू असू दे.
कोणाला काही
म्हणजे घरी गेल्यावर भांडण नाही
नाही नाही.
इथे काय प्र नमस्कार करायचा प्रश्न नाही.
नको नको.
होय. दोन
हो, एक दोन.
एक नंबर, दोन नंबर, तीन
एक दोन.
काय
नंबर.
हो
होय तर.
सांगताय?
हो, एक नंबर मी एक नंबर.
हो, मोठ्या दोन्ही.
नाही.
हो, बघ काय
काय नाही ते.
क्रम माहिती नाही तिला. क्रम तर सगळे कन्फ्युज होतात, त्याला दोन नंबर म्हणतात.
हो हो, मग मी तुला खूप लहान, मी आता खूप लहान होते.
सत्यम सर सांगतोय तुका.
हो, सत्यम माहित नाही.
सगळ्याच नाही, बरोबर नाही, मला पण नाही. थांब, एकच मिनिट झालं फक्त.
हं.
बघ भाग्य तुझं, मामी तुला वय.
हसता बघ बाबू.
हो, आणि नवरी आणि नवरीची आई लग्न घरात रुसलेली मला परवडणार नाही.
विसरली का?
आणि सगळ्या माझ्या सासरच्यांनी लक्षात घ्या, हा हा हिच्या माहेरच्यांचा कार्यक्रम आहे ना, तर आम्ही नाही कशी ह्याच्यात रागावू नका.
हो, आईला आणि मामाला ना सांगते.
तिघे आहेत, तिघे आहेत माझ्या.
तीन आहेत ना ते, मामा मामी पण आहेत ना. हो, कुठे आतमध्ये गेली कडी घालून.
चल, आता ह्यातलं काय तुम्हाला हवं आहे?
काय ते का आवडा.
घे आता बाजूला.
फोटो काढ सगळ्यांनी.
सगळे बसले.
तिला आता नाही बोलत काय कसली ती बाहेर कडी लावा.
<laughs>
कोण?
माही कॅडबरी.
सत्यभाव पण कोण नाही
बाबू ये.
दिलं त्यांना कोणाला?
झालं.
माही तुला कॅडबरी.
गरम झाला हा, सगळं.
तेव्हा उठे. आता फॅन लावा.
आता लाईट.
त्यांना दिलं रे. हो हो.
ते बाई आहे तिकडे.
बरं वाटतं असं. येणार आता, येणार जेवायला येतील.
दिवाळीक द्या हो.
छी, अवतार आहे.
सगळ्यात शेवटी.
म्हणून तुम्हाला विचारलं की काय
नाही, आता सांगितलं तर केलं.
मग मी आणलंय ना, मग ते काय असतं
केलं.
बाबू आता.